रामकृष्ण हरी मंडळी. तर हे आमचं गेवड्याचं आणि दोडक्याचं रान आहे. तर हे दहाच गुंठ रान आहे. तर ह्याच्यामध्ये गेवडा आणि दोडका दोन्ही एकत्र केलेले आहे. अकरा पट्टे दोडक्याचे येतं आणि दहा पट्टे गेवड्याचे येतं. दोन्ही मिळून एकत्र केलेलं आहे. आता दोडका संपत आलेला आहे थोडा, म्हणजे असं निघतोय अजून भरपूर निघतोय तसा, पण संपत झालेला म्हणायचं. आणि गेवडा आता चालू झालेला आहे. आता त्याला शेंगा पण आलेले आहेत, तोडायच्यात शेंगा पण, वलांडा करून घ्यायचा आहे आम्हाला. तर हे शेंगा आलेले आहेत. काल आम्हाला पाऊस झाला आहे जास्त, तर पावसामध्ये दोडक्याचे येल खाली पडलेले आहेत. वारण हे सुटलं होतं, असे झुकलेले आहेत येल. आणि हा पट्टा तर पूर्ण खाली आलेला आहे. गेवड्याच्या ला ह्याला वेलांवरती पडलेलं आहे दोडक्याचे वेल. थोड्या दिवस अजून दोन तीन तोडं होते आणि मग दोडका काढून टाकायचा. नुसता गेवडाच राहणार आहे ह्या रानामध्ये. आणि आता गेवड्याचा पण तोडा चालू होणार आहे इथून पुढं. आता शेंगा भरपूर आलेले आहेत, अजून तोडलेच नाही तर तोडायचे तर. आणि इकडं आहे ढोबळी मिरची. तर ही एकरभर ढोबळी आहे. आंब्याचं रान आहे. एकरभर रान रानात आम्ही केशर आंबा लावलेला आहे आणि त्याच रानामध्ये ढोबळी पण लावलेली आहे. ढोबळी ही दोन तीन वेळा बांधून झालेली आहे, आता परत बांधली आहे. लय असे वाढली, जास्त वाढ झालेली आहे त्याची. आणि ते खाली पण पडल्या, ते मिरची झाड लय पडली होती खाली, म्हणून परत बांधून घेतलेली. ही एकरभर आहे, ह्यातच आंब्याची झाडं आहेत. झाडाची कटिंग केली आता आंब्याची. आणि ह्याच्यामध्येच चार बेड आहे ना आपली साधी मिरची लावलेली आहे. आता त्याचाच तोडा चाललेला आहे माझ्या. एक बादली तोडली, अजून तोडायची राहिलेली आहे. सात आठच झाडामध्ये एक बादली भरलेली आहे एकाच बाजूने फक्त. तर हे चार बेड आहेत मिरचीचे आणि बाकीची ढोबळी मिरची आहे. आणि खाली पण आहे एकरभर मिरची आहे, अर्धा अर्धा एकरात अशी लावलेली आहे दोन भाग करून. तर ती पण मिरची आहे. आता तिकडे नाही जाणार मी, पण आता इथलं इथं बनवते व्हिडिओ. मिरचीचा तोडा चालू आहे आता माझा सध्याला. तर मिरची तोडते मी.